नमस्कार मंडळी, तर सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये असं काही मी तुम्हाला दाखवणार आहे ते एकदम खास असेल. कोणाच्या घरी केलं असेल तर नक्कीच चांगलं काम केलं असेल, पण जेवढं माझ्या मित्रमंडळीच्या माहितीत आहे, मी जिथे गणपती साठी जातो त्यांच्या घरी तर मी अजूनपर्यंत बघितले नाही. तर तसेच काही युनिक डेकोरेशन आपल्याला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो आहे, कारण या डेकोरेशन मागं माझासुद्धा काहीतरी थोडासा हातभार लागलेला असतो, कारण दरवर्षी करतो आम्ही तिथे काही ना काही वेगळ्या रूपाने बनवण्याचा प्रयत्न करतो. आमच्या गल्लीतच म्हणजे धीरज दादाचा घरी गणपती असतो, तिथं काहीतरी युनिक डेकोरेशन करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्याच्या घरातले भाऊबंधूसुद्धा मदत करतात आणि मी सुद्धा त्यांच्या मदतीला असतो, कारण मलासुद्धा डेकोरेशन खूप आवड आहे, त्याच्यामुळे मी सर्वच डेकोरेशनमध्ये नक्कीच सहभाग असतो आपला. तर चला आपण त्याच्या घरी जाऊया आणि बघूया काय डेकोरेशन केलं आहे.
धीरज दादाच्या घरी आणि तुम्ही डेकोरेशन बघा, इथं खास डेकोरेशन आहे, त्याच्यासाठी खास तुम्ही आता ही व्हिडिओ नक्कीच बघा. वरती नाव बघत असाल, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. आता गणपती बाप्पाचं रूप बघा आणि इथून डेकोरेशन बघून घ्या. असं ढग बनव, विजा चमकतात बघा, हे बघा. आणि जो खास आकर्षण आहे तो आता तुम्ही नक्कीच बघा. हा बघा, गरुड बघा कसा बनवला आहे आणि तो सुद्धा उडतोय गरुड. एकदम चेहरा बघा, डोले वगैरे बघा, सर्व रूप आणि पंख. म्हणजे आभालातून उडताना गरुड आहे आणि त्या गरुडावर बसलेला आपला बाप्पा. आवाज सुद्धा बघा कसा दिलेला आहे. एकदम एक सगळं कापसाने भरलं आहे, म्हणजे जे ढग दाखवण्यासाठी बघा ढगान. आणि इकडे सुद्धा कसं ढग चिटकवलेले आहेत. एकदम भारी सुंदर असा देखावा बनवण्याचा प्रयत्न. दरवर्षी काही ना काही युनिक असतं, यावर्षी एकदम वेगळा चलचित्र या हेतूने बनवलेला हा देखावा आहे. भारी वाटते.
आणि हा देखावा कोणी बनवला असेल तर मी नाव घेतला आधीच, धीरज दादा. बघा, हा बघा, हा भाई आहे. सगळा जे सेटअप आहे ना सगळा तो महिनाभर आधी या त्याची प्लॅनिंग डोक्यात चालूच असते. 2-3 महिना आधीच प्लॅनिंग झालेली असते की असा बनवायचा आहे आपल्याला, आणि त्यांनी ते आता साकारलाय.
कसा वाटला देखावा माझा?
भारी ते बाई. आणि त्यामध्ये माझी सुद्धा मदत आहे का नाही
हा नाही, मी नाही, जयेशची पण मदत आहे. ऍक्च्युली आम्ही म्हणजे दोघं एकत्र करतो वेडिंगचं काम वगैरे असं. म्हणजे काही चुकला माझा तर तो सांगणार बाबा असा कर, त्याचबरोबर मी सांगणार बाबा तो असा कर असं. जयेशची पण खूप मदत आहे.
बघितलात म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक
जयेशची पण खूप मदत होते मला असं आहे. म्हणजे 30% जयेशचा असेल माझा.
कसं आहे माहिती आहे, जिथे आर्ट येते ना तिथे जयेश येते, जिथे आर्टचा विषय येते तिथे सगळीकडे मी नक्कीच असते, सगळ्यांसाठी, दादासाठी नाही, प्रत्येक मित्राच्या घरी जिथे डेकोरेशनचा काय असा आर्टचा असेल विषय तिथे नक्कीच.
Yes yes done. हा हो हो, येणार येणार, नक्की नक्की. कधी पण फोन करा, जयेश आडलाय रे, हा जयेश चला, आलो आलोच आलोच आलोच.
आणि याच्या घरी मी बाप्पाला जेव्हा सजवत होतो ना तेव्हा मला एवढं फोन येत होते. कोणाचे फोन येत होते? राजदीपचे. राजदीपने शेवटी मला तिकडे नेला, त्याचा गणपतीचा डेकोरेशन करत होता तेव्हा मला इथून पुन्हा तिकडे गेलो रात्री 11च्या दरम्यान इथून मी गेलो, म्हणजे अख्खी रात्र ती डेकोरेशनच करत होतो आम्ही.
हो, 11:45 12 वाजले. या परानो
तर कसा वाटला हा डेकोरेशन?
आपला गरुड
एकदम खास स्पेशल होता, कारण दादा इलेक्ट्रिशियन असल्यामुळे ते इलेक्ट्रिकल सगळं काय तो नक्कीच बघत असतो आणि बाकीचं वेल्डिंगचं काम आपण करतोच.
इथून आम्ही ना दुकान. हो, इथं होतो ना जे.
लय भारी वाटतंय.
आवाज त्याचा
ए शुभम, चावलं नीट आवाज तो तिथं समोर गेल्यावर ओरडतंय, समोरचा ओरडल बघ, समोरचा ओरडते.
आवाज कधी काढेल?
शुभम बोलतोय तो ओरडल कधी. शुभम चोचीला हात लाव बघ, ओरडल बघ. झाला ओरडायला सुरुवात. असा सेन्सर लावलाय आणि त्याला समजला का लगेच ओरडतोय तो. चावलो. मस्ती कर पोरगा यो यांच्या घरातला, बघून ठेवा याला, याला बघून ठेवा, याला बघून ठेवा, मस्ती कर पोरगा आहे.
आता तू पण ना, आता तू गेलास ना, आता तू पण आता तू रील बंद कर ना.
मी नाही, मी आता तुला दाखवणार.
आता तू गेलास.
आता गेलो तर गेलो, ठीक आहे.
डिश डिश डिश
बाबा बाबा
चालला.
चाललास तू?
नाही, सायकल यायचे पण
मग तुला डेकोरेशन आवडलं की नाही?
आवडला वास.
भारी वाटतंय, मज्जा. कोणी कोणी बनवला?
हा, पप्पाने. हा घर पप्पाने बनवला, पप्पाने गणपती
पप्पानी बनवला. हा पप्पानी, सगळा पप्पानी बनवला.
आणि आपण
आणि सगळ्यांनी बाकीच्याने काम केलं ते नाही काय?
अरे नाही केलं.
हा हा?
नाही.
तर मंडळी, डेकोरेशन तुम्ही बघितलाच असेल, तर कसं वाटलं तुम्हाला या वर्षीचा डेकोरेशन? नक्कीच भारी होता का नाही? तुम्हाला सुद्धा आवडला असेल म्हणून आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच नवीन असेल सबस्क्राईब करा.
आता तू पण.
भाई तू सांग हं?
नको.
आपलं सांग भाई.
करा रोज.
काय करा?
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार करा लाईक.
हा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोल टन बेल आयकॉन पण वाजवा.
तर मंडळी आता आलोय हरिदास दादाच्या घरी, आपले मित्र आहेत दिंडीतले.
अरे बघ छकडं आणलं, ते सोंगा निघली.
सोंगा निघली, सोंगा पालखी निघले, सोंगा आपली बघा पालखीची. जय श्रीराम, जय संभाजी महाराज.
आणि तो काय संभाजी महाराज.
इकडं मंकी आणि आपली कमान आहे.
आणि ती बघ, ती बघ, तिकडे एक गाडी आहे आमेरची, आमेरची गाडी.
इकडं ती याची चमक चल्ल चांदणी
हा, तो बॉटल्यामध्ये लावला, सगळं बॉटल्यामध्ये आहे.
इकडे देऊल आणि देऊल द्रोणागिरी यायचा. आणि आकाश पाळणा जाम मोठा आहे.
आकाश पाडून
हे बघ होडीमध्ये बसायला जास्त माणसं गेली नाही, घाबरली ना वाटते. पालना यो बघा तिरका पालना.
थंडा पाहिजे असेल थंडाच स्टॉल तिथं आहे ना.
इथे सगळे जत्रातली दुकानं आहेत. ही मराठी शाळा, हे मराठी शाळा आहे.
मराठी शाळा आहे.
सोंगा मराठी शाळेसमोरची जातात ना रोडवरची, ती सोंगा चालली जत्रा.
हा, आणि हे काय आहे, कुठलं दुकान आहे?
काय दुकान संपलाय जाम.
नाही, मराठी शाळा वडाचा झाड दाखवा ना, वडाचा
आणि इकडे स्टॉल लागले थंड्याचं. अजून काय आहे?
चायनीज आहे, चायनीज भेल आहे.
चायनीज बिनीज आयटम आहे. तिकडे शेववाला आहे. आणि फिरतान
दुकानाला हा,
फिरतान सगळी जण.
बेंजोवाला दाखवलं ना कुठं आहे?
दोघं बसले.
पालखी, पालखी गेली वाटतं पुढं.
त्यांच्यावाला गेलं. आता पाठी पालखी आता उतरलंय नाही पालखी अजून, टाइम जाईल जरा अजून पालखी उतरायला.
पालखी अजून आलं नाही का मनुष्य उतरलं नाही.
बघा द्रोणागिरी आईची जत्रा फुल भरले जत्रा, डेकोरेशन केलंय तसला यात्रेत आपले.
आणि यात्रा फुल भरलेली आहे.
ह्या पण दिसत नाही रे पोरा आपल्या गावांची फिरताना.
काय आहेत आहेत हे बघ इकडे आहेत. हे अचानक पाळण्यात अक्षय बसलाय बघ बॉटल्यानं.
<laughs>
अक्षय आणि यो आहे वाटतं भावेश पाळण्यात बसलाय. आणि चक्री होते ना डिस्को ती आहे.
मस्त डेकोरेशन आहे ना, सगळं लय भारी.
हा, सुंदर आहे. हे दोघं जण आहेत, दोघं जण येते.
डेकोरेशन वाला कोण कोण आहेत?
आणि
हे दोन आहेत काय? या हातवरती केलाय म्हणजे काय, कधी बनवलं असतं काय नक्की सांग.
तुम्ही काय बनवलास त्याच्यात?
मिनी स्टॉल बनवले
आणि
आणि पप्पाला मदत केली दुसरा बनवण्यात.
तुम्ही काय
हा
म्हणजे बैलगाडा बनवला सगळा.
बनवलं? बैलगाड्या म्हणजे आणि तिकडनं बैल कुशी कुशी आणले, चाकणशी आणलेले
आमचा बैल बरोबर नाही बनवलास तुम्ही.
बनवला.
मशाशी आणलेले बैल हो.
मस्त झालाय पण, मस्त झालाय, चांगला केला हो, भारी
मस्त डेकोरेशन केलं
Thank you,
केला,
भाई भाई.
thank you.
मस्त ते.
गरुड हे बघा, शिकारी लोक गरुडाला मार. आता पंख बघ कसा जोडून.
नवसाला पावतो.